1949मध्ये याच दिवशी संविधान सभेने राज्यघटना स्वीकारली. त्याची आठवण म्हणून संविधान दिन साजरा केला जातो. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी जेव्हा आपल्या भारताला ब्रिटिशांच्या तावडीतून स्वातंत्र्य मिळाले, तोपर्यंत आपल्या देशाला संविधान नव्हते. त्यामुळे कोणत्याही देशाचे संविधान त्या देशाची मानसिकता, इच्छा आणि आकांक्षा तसेच तात्काळ आणि दीर्घकालीन गरजा लक्षात घेऊन बनवले जाते. कारण संविधान हे राष्ट्रीय अस्मितेचे प्रतीक आहे. भारत एक लोकशाही प्रधान देश आहे आणि त्याचे संविधान जगातील सर्वात मोठे आहे. 29 ऑगस्ट 1947 रोजी भारतीय राज्यघटनेचे मसुदा समितीची स्थापना करण्यात आली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. 26 नोव्हेंबर 1949मध्ये याच दिवशी भारतीय राज्यघटना पूर्णत्वास आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्षे 11 महिने 18 दिवस संविधान तयार करून राष्ट्राला समर्पित केले. आपले संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान मानले जाते. 26 जानेवारी 1950 पासून भारतीय राज्यघटना लागू करण्यात आली. भारत सरकारने 2015मध्ये प्रथमच संविधान दिन साजरा करण्यास सुरुवात केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाचे स्मरण करण्यासाठी आणि संविधानाचे महत्त्व सर्वत्र पसरवण्यासाठी संविधान दिन साजरा केला जातो. जय हिंद, जय भारत.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, राष्ट्रवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
26 नोव्हेंबर 1949ला आपल्या स्वतंत्र भारताची राज्यघटना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला अर्पण केली. ज्या घटनेमध्ये संपूर्ण देशाचा राज्यकारभार कसा चालवला जातो त्याचे नियम आणि उपनियम, त्यांना कलम असं म्हणतात. कलम, उपकलम हे त्या घटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. संपूर्ण देशामध्ये विविध जाती धर्माचे जे लोक राहतात त्या सर्वांना कायदा हा समान असतो, राज्यघटना ही समान असते. कुणी उच्च जातीचा नीच जातीचा असा भेदभाव या संविधानामध्ये केला जात नाही. आणि म्हणून ज्या दिवशी ही घटना देशाला अर्पण करण्यात आली तो दिवस हा संविधान दिन म्हणून आज संपूर्ण देशभर विविध उपक्रम साजरे करून तो साजरा केला जातो. आज आपण छोटेखानी इथे प्रबोधनात्मक कार्यक्रम घेतला. बाहेर आता शाळेच्या बाहेर आपण एक मानवी साखळी तयार करणार आहोत आणि त्याचबरोबर प्रभात फेरी काढणार आहोत. प्रभात फेरीचं रूपांतर मानवी साखळीत करू. एक प्रमुख या नात्याने विनायक जाधव सर यांनी जो घडवून आणला त्याबद्दल प्रशालेच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो.
समता बंधुता लोकशाही, समता बंधुता लोकशाही, संविधानाशिवाय पर्याय नाही, संविधानाशिवाय पर्याय नाही. लोकशाहीचा जागर, लोकशाहीचा जागर, संविधानाचा आदर, संविधानाचा आदर. समता बंधुता लोकशाही, समता बंधुता लोकशाही, संविधानाशिवाय पर्याय नाही, संविधानावर निष्ठा, संविधानावर निष्ठा हीच व्यक्तीची प्रतिष्ठा, हीच व्यक्तीची प्रतिष्ठा. समता बंधुता लोकशाही, समता बंधुता लोकशाही संविधानाशिवाय पर्याय नाही. लोकशाहीचा जागर, लोकशाहीचा जागर, संविधानाचा आदर, संविधानाचा आदर. संविधानावर निष्ठा हीच व्यक्तीची प्रतिष्ठा. समता बंधुता लोकशाही, समता बंधुता लोकशाही संविधानाशिवाय पर्याय नाही, संविधानाशिवाय पर्याय नाही. लोकशाहीचा जागर, लोकशाहीचा जागर, संविधानाचा आदर, संविधानाचा आदर. समता बंधुता लोकशाही, समता बंधुता लोकशाही संविधानाशिवाय पर्याय नाही. संविधानावर निष्ठा, संविधानावर निष्ठा हीच व्यक्तीची प्रतिष्ठा, हीच व्यक्तीची प्रतिष्ठा. समता बंधुता लोकशाही, समता बंधुता लोकशाही संविधानाशिवाय पर्याय नाही. लोकशाहीचा जागर, लोकशाहीचा जागर, संविधानाचा आदर, संविधानाचा आदर. संविधानावर निष्ठा हीच व्यक्तीची प्रतिष्ठा. समता बंधुता लोकशाही, समता बंधुता लोकशाही संविधानाशिवाय पर्याय नाही. लोकशाहीचा जागर, लोकशाहीचा जागर, संविधानाचा आदर, संविधानाचा आदर. संविधानावर निष्ठा हीच व्यक्तीची प्रतिष्ठा.